मराठी चित्रपटांचे दादा दादा कोंडके आणि गुन्हेगारीतले दादा म्हणजे स्मगलर हाजी मस्तान हे एकमेकांचे अगदी चांगले मित्र होते हे तुम्हाला माहिती आहे का? फारच कमी जणांना याविषयी माहिती असेल. मात्र दादा कोंडकेंच्या एकटा जीव सदाशिव या आत्मचरित्रात या मैत्रीबाबत अनेक खुलासे केले गेले. दादा कोंडके आणि हाजी मस्तान यांची ओळख महाराष्ट्राचे त्यावेळेसचे मंत्री वसंतदादा यांच्यामुळे झाली होती. दादांच्या सोंगाड्या या चित्रपटाच्या ज्युबिली समारंभात वसंतदादा हाजी मस्तानला घेऊन आले होते आणि तिथेच त्यांची मैत्री झाली. हाजी मस्तान बहुतेकदा दादांच्या ताडदेवच्या ऑफिसमध्ये त्यांनाच भेटायला जायचे. त्यानंही शकील पिक्चर्स नावानं फिल्म प्रोडक्शन कंपनी सुरू केली होती. त्याचं ऑफिस दादांच्या ऑफिसच्या खालच्याच मजल्यावर होतं. अनेकांनी दादांना त्याच्यापासून लांब राहा असा सल्ला दिला होता, पण मैत्रीशिवाय हाजी मस्तानशी आपला काहीही संबंध आणि व्यवहार नसल्याचं दादा सांगायचे आणि त्यामुळेच मला भ्यायचं कारण नाही असं दादा म्हणायचे. एकदा मात्र दादा संकटात पडता पडता वाचले. एक दिवस दादा त्यांच्या ऑफिसमध्ये काम करत बसले होते. तेवढ्यात एक मुलगा दादांना भेटायला आलो म्हणून आत आला आणि आल्याबरोबर आपल्या जॅकेटमधून त्यानं सोन्याची बिस्किटं पटापट काढली आणि दादांसमोर टेबलावर टाकली. दादांच्या टेबलावर बिस्किटांचा अक्षरशः ढीग पडला. दादा हे पाहून अवाक झाले. तो म्हणाला, पंधरा लाख का माल है, पर आप इसका मुझे सिर्फ आठ लाख दे दो. दादा त्याला म्हणाले, मैं नहीं लेता ऐसा माल. पण त्याचा आग्रह चालूच होता. ले लो साहब, इतने कम पैसे में बेच रहा हूँ. त्याला पैशांची फार गरज होती की काय कोण जाणे, पण थोड्या वेळानं तो एक लाख रुपयांना ती बिस्किटं विकायला तयार झाला. अभी एक लाख रुपये दे दो, मैं चला जाता हूँ असं तो म्हणू लागला. दादांनी त्याला टाळण्यासाठी म्हटलं, बाद में सोचेंगे, मेरे पास अभी पैसे नहीं है और मैं ये धंदा नहीं करता. नहीं नहीं, बाद में नहीं, मुझे अभी चाहिए अशी त्याची रट सुरूच होती. त्याला भलतीच घाई होती. कोण कुठचा माणूस, पोलीस भानगड, चौकशी या भीतीनं दादा धास्तावले. तरी तो तासभर थांबला आणि शेवटी निघून गेला. काही दिवसांनी हाजी मस्तान दादांना भेटायला आला आणि त्याला कोणी मुलगा सोनं विकायला तुमच्याकडे आला होता का अशी चौकशी त्याने केली. दादांनी यावर हो असं उत्तर दिलं. तर त्याच्याच काही दिवसांनंतर हाजी मस्ताननंच त्या मुलाचा मर्डर केल्याची बातमी समजली आणि दादांना आपण घेतलेला निर्णय अगदी योग्य होता याची जाणीव झाली. मोठ्या संकटातून वाचलो आणि म्हणूनच सुटकेचा निश्वास सोडला असंही दादा म्हणाले होते. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, तसेच हा किस्सा तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी lokmatfilmyला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा lokmat filmy.